सूत्र एकशे एकोणपन्नास. व्यापारे खिद्यते यस्तु निमेषोन्मेषयोरपि तस्यालस्या धुरीणस्य सुखम नान्यस्य कस्यचित. डोळे उघडणं आणि बंद करणं ह्या क्रियेनं सुद्धा ज्याला दुःख होतं ते तर आळशी शिरोमणी माणसाचं सुख आहे, दुसऱ्या कोणाचं नाही. नाथ सांगतात, प्रयत्नांमुळे माणूस दुःखी होतो असं आधीच्या सूत्रात म्हटलं आहे. त्याच संदर्भानं ह्या सूत्रात विचार मांडला आहे. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी म्हणतात, जाणीवपूर्वक प्रयत्न करून हट्टानं एखादी गोष्ट मिळवण्यासाठी झटण्यातून दुःख पदरात येऊ शकतं, कारण अशा प्रयत्नांमध्ये अहंकार आणि कर्तेपणाचा भाव असतो. हा भावच दुःखाचं मूळ कारण ठरतो, कारण तो विविध विकार, चिंता, द्वंद्व, संघर्षाला निमंत्रण देऊन मनात थारा देतो. ही पाहुणे मंडळीच त्याच्या मनाचा कधी ताबा घेतात हे त्यालाही कळत नाही. ह्यामुळे त्याच्या मनाचं स्वास्थ्य आणि शांती नष्ट होते. डोळ्यांची उघडझाप ही अत्यंत स्वाभाविक क्रिया आहे. ती घडतानाही ज्याला दुःख होतं त्या परम आळशी माणसाचं सुख काय वर्णावं? एका अर्थी प्रत्येक कृतीतील स्वाभाविकता अधिक महत्त्वाची आहे. तीच माणसाला अनाठाई संघर्षापासून आणि पर्यायानं दुःखापासून दूर ठेवते. स्वाभाविकतेमध्ये कर्तेपणाचा अंश आणि भाव नसतो, म्हणून नाकर्तेपणा असणारा आळसही नसावा आणि कर्तेपणा गाजवणारी कृतीही नसावी. कृती आणि कर्मातील स्वाभाविकता फार महत्त्वाची आहे. त्यामुळे कर्मबंध निर्माण होत नाहीत. ताणतणाव, चिंता, अहंभावापासून मुक्ती मिळते. कर्तेपण गळून पडणं हेच खऱ्या कर्त्या पुरुषाचं लक्षण आहे. असं नाकर्तेपण येणं सोपं नाही. त्यासाठी स्वला जाणून घ्यायला हवं, आत्मरूपापर्यंत पोहोचायला हवं. आत्मरूपाचं भान आलं की सर्वत्र आपलंच रूप दिसेल. मग संघर्ष, ईर्षा, अहंकाराला थाराच राहणार नाही. मग सगळं काही विनासायास सहज स्वाभाविकपणे घडू लागेल. सहज स्वाभाविक कृती हेच आत्मज्ञानी माणसाचं लक्षण आहे.